माझ्यासोबत आहे चिपळूणचे माजी आमदार आणि नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणारे उमेदवार रमेशभाई कदम. भाई, आपलं स्वागत आहे. 2 तारखेला निवडणूक झाली, 21 तारखेला मतमोजणी होणार आहे. आपला काय अंदाज आहे? किती लीड अपेक्षित आहे?
तर आता लीड मतदान तसं मतदान केंद्र अनेक निर्माण केली असल्यामुळं ज्याला असं मतदान केंद्रात गर्दी फार झाली नाही. मात्र ज्या वेळेला शासनाकडनं ज्यावेळेला आदेश आले काय की बा ही मतमोजणी जी आहे ती 3 तारखेच्या ऐवजी 21 तारखेला घेतली जाणार आहे आणि ती 21ला घेतली जाणार असल्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला की आज देशभर अशा पद्धतीचं आहे किंवा EVM machine हा शेवटी घोटाळा करतो की देशभर लोकांची आणि राजकीय नेत्यांची तशा पद्धतीची एक चर्चा सुरू आहे. त्याबाबतीत ते आंदोलनं पण होत आहेत अनेक ठिकाणी. त्यामुळे लोकांना असं वाटलं की बा आता हे आता EVM एवढ्या दिवस तिथं राहणार म्हणजे काहीतरी गोंधळ होणार, म्हणून लोकांनी दुपारच्या सत्रामध्ये मतदान तसं फारसं केलं नाही. त्यामुळे मतदानाची टक्केवारी ज्या प्रमाणामध्ये वाढायला पाहिजे होती त्या प्रमाणामध्ये तशी दुपारच्या सत्रानंतर वाढू शकली नाही. कारण सकाळपर्यंत जवळजवळ 45-46% मतदान गेलं होतं. त्याच्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये जे मतदान व्हायला पाहिजे होतं, मॅक्झिमम मतदान होतं ते दुपारच्या सत्रामध्ये होतं. सकाळच्या सत्रामध्ये साधारणतः कमी मतदान, पण ते ज्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे होते त्या प्रमाणामध्ये ते झालं नाही. काय पण शेवटी किती मतदान झालं तरी शेवटी निर्णय हा त्याच्यातूनच निघणार आहे. त्यामुळं उद्याच्या आता मी पर्टिक्युलरली जर विचार करा जरा तर जी 2 मशीन जी होती त्याच्यामध्ये एक नगराध्यक्षाचं होतं आणि एक नगरसेवकाच्या संदर्भातलं होतं. त्यामुळे नगराध्यक्षांचं जे मशीन होतं त्याच्यावरचं मतदान आणि बाजूच्या ज्या नगरसेवकाच्या त्या नगरसेवकांच्या मतदानामध्ये नागरिकांचा थोडासा समज गैरसमज त्या ठिकाणी होत होता. तो का होत होता त्यांना लक्षात येत नव्हतं की निश्चित आपण कोणाला मतदान करायचं आहे. कारण सगळेच उमेदवार एका ह्याच्यामध्ये असल्यामुळं आणि त्याची चिन्ह वेगवेगळी असल्यामुळं काय त्यामुळं त्याला थोडंसं खालच्या मतामध्ये संभ्रम झाला असेल. परंतु नगराध्यक्षांच्या मतामध्ये तसा काय लोकांमध्ये संभ्रम नव्हता. माझंही नाव 1 नंबरला त्या ठिकाणी मशीनवर असल्यामुळं लोकांना मतदान करणंही सोपं जात होतं आणि त्यामुळं साधारणतः मी माझा अंदाज जो स्वतःचा जो आहे त्याच्यामध्ये आणि लोकांचा कानुसार घेतल्यानंतर साधारणतः 3,000 ते 3,500 किंवा 4,000च्या आसपास त्या मताधिक्यानं आपल्याला त्या ठिकाणी विजय संपादता येईल. समजलं. आणि त्याच्यातून जर समजा लोक शेवटी पब्लिक सायकॉलॉजी आहे, पब्लिक सायकॉलॉजीने काय हे केलं आहे, पैसा स्वीकारला आहे की केलेली कामं स्वीकारली आहे, हा शेवटी लोकांच्या मनाचा प्रश्न आहे. काय आम्ही पैशाचा वापर करू शकलो नाही का केला नाही, परंतु समोरच्या बाजूनं अनेक बाबतीमध्ये पैशाचा वापर झाला. आता लोक त्यातलं काय स्वीकारतात याची उत्सुकता खऱ्या अर्थानं लोकांना जशी लागली तसं माझ्यासारख्या उमेदवाराला पण त्या ठिकाणी लागली.
आणि मग त्याच्यातून एक सिद्ध होणार आहे असं की काम केल्यानंतर लोक स्वीकारतात की नाकारतात की पैसा स्वीकारतात, हे उद्याच्या नगरपालिकेच्या निकालावरून आपल्याला स्पष्टपणे त्या ठिकाणी समजून घेणार आहे.
पण 7 उमेदवार रिंगणात आहे, तर तुमचा मुख्य प्रतिस्पर्धी कोण असं झाला असेल, काय तुम्ही सांगू शकता? तुमची लढत थेट कोणाबरोबर झाली?
तर कसं आहे की 7 उमेदवारापैकी काही अपक्ष उमेदवार होते, काही पक्षाच्या याच्यावर होते. आता पक्षाच्या याच्यावर समजा जर विचार केला तर त्या ठिकाणी मी महाविकास आघाडीकडनं होतो, त्याच्यामध्ये अर्ध्या शिवसेनेनं मला पाठिंबा दिला होता. काय त्याच्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा उमेदवार त्या ठिकाणी रिंगणामध्ये नव्हता काय, परंतु आघाडीकडनं मात्र जो उमेदवार होता तो त्यांच्या आघाडीच्या वतीनं होता, ओबीसी सप्पा म्हणून. आता तो ते उमेदवार जे आहेत ते एक आहेत. त्याच्यानंतर मग इंदिरा काँग्रेसने आपला स्वतंत्र उमेदवार त्या ठिकाणी उभा केला होता आणि शिवसेनेनं त्या ठिकाणी स्वतंत्र उमेदवार केला होता. काय परंतु या सर्वांचा जर अंदाज घेतला सगळ्यांचा, काय मी काय कोणाला कमी लेखू शकत नाही. का शेवटी उमेदवार आहे जो त्या नगराध्यक्ष पदाला जो उभा राहणार आहे तो निश्चितपणे त्या कॅपेबल आहे. पण सालासाल विचार केला तर त्या ठिकाणी जी लढत होईल ती आघाडीचा उमेदवार आणि माझ्यामध्ये, महायुतीचा उमेदवार आणि माझ्यामध्ये ती लढत होईल. काय पण ती सुद्धा लढत काय फार त्रासदायक होईल माझ्या दृष्टीने असं मला स्वतःला काय वाटत.
भाई, असं म्हटलं जातं की राष्ट्रवादीची मतं ही आपल्याला मिळतील आणि इतर काही वेगळ्या घटकांची मतं आहे, म्हणजे जरी लियाकत शाह असले उभे तरी त्यांना त्यांच्या समाजाचा पाठिंबा मिळणार नाही, असं एक मतप्रवाह आहे. आपलं काय निरीक्षण आहे?
कसं आहे की जनरली लोक अपक्ष उमेदवार स्वीकारत नाहीत, का अजूनपर्यंत चिपळूणचा इतिहास आहे. त्याच्यामुळं अपक्ष उमेदवार मी फारशी काय दखल घेत नाही. आता दखल घेतली तर फक्त पक्षाच्या चिन्हावर लढणारे जे उमेदवार आहेत ते मात्र निश्चितपणे त्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह होऊ शकतात. आता त्यामध्ये कसं आहे की म्हणजे त्यामध्ये आता लियाकत शाह वैयक्तिक नाव घ्यायचं का कारण नाही, कारण की अपक्ष होते ते सगळेच आले ते.
हो हो.
काय आता बघा, आत्ता जो प्रश्न आपण विचारला की बा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काय आघाडीचं जे तत्व आहे ते तत्व या तालुक्याचे आमदार शेखर निकमाने पाहिलं, ते कुठेही प्रचारामध्ये आम्हाला कुठे सहकार्य करतील असं मला काही दिसलं नाही. पण तो खालचे जे कार्यकर्ते आहेत हे आम्ही अनेक वर्षे एकत्र काम करत आलेलो होतो आणि त्यांचे जरी ते त्या पक्षात गेले असले किंवा त्यांच्याबरोबर गेले असले तरीसुद्धा त्यांचे माझे संबंध काय दुरावलेले नव्हते. संबंध हे माझे त्यांचे सातत्यानं होते. तसे काही BJPच्याही लोकांचे माझे संबंध आहेत, तसे काँग्रेसच्याही लोकांचे माझे संबंध आहेत. आता नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शक्यतो लोक पक्ष बघण्यापेक्षा व्यक्ती बघितली जाते, त्यांचे संबंध बघितले जातात, त्याचे कामं बघितली जातात.
बरोबर.
त्यामुळं सर्व थरातून जी काय थोडीफार थोडीफार त्यांच्या परीकडे जी मदत ती आहे, ही मदत निश्चितपणे मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये मिळेल.
टोटल शहरामध्ये 64% काही पॉईंट समथिंग मतदान झालेलं आहे. 27,000 आणि त्याच्या अधिक इतकं मतदारांनी मतदान केलेलं आहे. तर ह्यापैकी आपल्याला किती टक्के मिळू शकतात?
आता बघा, ते टक्केवारी सांगण्यात
एक अंदाज आपण बांधतोय.
साधारणतः 7 जणांमध्ये ही मतं थोडीफार थोडीफार प्रमाणात विभागली जाणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाची टक्केवारी अशी काय सांगता येणार नाही.
तरी आपण किती घेऊ शकता? आपला अंदाज काय?
आता मी माझ्या मताप्रमाणे साधारणतः 12,000 ते 12,500 मतं ही मला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे माझ्या अंदाजाप्रमाणे. काय तर लोकांनी जर भरभरून प्रेम दिलं असं मला अंत करायचे 12.5मध्ये वाढ होईल. कदाचित पैसाच स्वीकारलाच असेल आधीच तर कदाचित हे लीड कमी होऊन दुसरीकडे जाईल. काय त्यामुळं हे फ्लक्च्युएट होते. काय पण एकंदरीत सिच्युएशन अशी आहे आत्ताची, जनक माणसाचा कालोसा घेता की ज्या पद्धतीने लोकांमध्ये मतदानामध्ये किंवा प्रचार यंत्रणेमध्ये जो उत्साह होता त्याप्रमाणे मी आज एवढंच सांगेन की मला निवडून यायला कुठल्याही तऱ्हेची अडचण नाही.
हे झालं नगराध्यक्ष पदासाठी. आपले खालचे जे नगरसेवक पदाचे उमेदवार होते तर त्यापैकी आपले किती येतील असा अंदाज आहे?
हां, तर त्याच्यामध्ये कसं आहे की भास्करराव आणि आम्ही दोघे जण एकत्र लढत होतो. त्यामुळं आता मी माझे जे एकट्याच राष्ट्रवादीची संख्या मोजण्यापेक्षा दोन्ही मिळून ती साधारणतः 18 ते 19 पर्यंत आमची ती तर मेजॉरिटी आहे त्यामुळे त्यामुळे आणि तसं वातावरण आहे.
दोघांची आघाडी होते.
कदाचित एकादशी वाढेल, कदाचित एकादशी कमी होईल, परंतु तिथे सत्ता यायला तशी काय अडचण नाही. शेवटी नगरपालिकेची निवडणूक ही निवडणुकीच्या दिवसापुरती असते. एकदा निवडणुकीचा निकाल लागला की जो नगराध्यक्ष असेल तो सर्व जनतेचा आहे. तेव्हा बाकीचे जे जरी विरोधी पक्षाचे नगरसेवक जरी निवडून आले तरी त्यांना बरोबर घेऊनच काम करावं लागणार आहे. कारण की परिस्थिती जी काही नगरपालिकेची झाली आहे ती जर योग्य स्तरावर आणायची असेल तर सर्वांचंच सहकार्य त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि म्हणून मी असं पार्टी म्हणून काय त्याच्यामध्ये फारसा विचार करणार नाही, परंतु शहराचा विकास आणि शहराचा ती धडी जी दुरावलेली आहे त्या पद्धतीने लोक आपल्यावर विश्वास टाकणार आहेत, त्या विश्वासाला जर पात्र राहायचं असेल तर सर्व घटकांना एकत्र घेऊन आपल्याला ते काम करावं लागतं.
धन्यवाद भाई. रमेश कदमांनी दैनिक सागरला, सागर वेवला दिलेल्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे सांगितले की आपला विजय निश्चित आहे आणि 3 ते 3.5 हजारात मताधिक्याने आपण निवडून येऊ आणि आघाडीचे 18 ते 19 उमेदवार हे विजयी होतील आणि आमची सत्ता प्रस्थापित होईल. दैनिक सागरसाठी सुनील साळवी, SagarWave, Chiplun.